MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
प्रति माननीय उपअभियंता, माननीय प्रादेशिक अधिकारी, Chincholi M I D C Solapur. नाव ग्रामपंचायत चिंचोली काटी ग्रामस्थ आंदोलक. विषय बेमुदत धरणे आंदोलन एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी, वेळ अकरा वाजल्यापासून. महोदय, वरील विषयास अनुसरून विनंती करतो की आम्ही ग्रामपंचायत चिंचोली काटी गावचे ग्रामस्थ आपल्या एम I D C ऑफिससमोर बेमुदत धरणे आंदोलन करीत आहोत. आंदोलन चालू असताना आपण येऊन आम्हास आंदोलन स्थगितीसाठी लेखी कोणतेही आश्वासन दिलेले नाही, म्हणून आम्ही बेमुदत आंदोलन चालूच ठेवत आहोत. आमच्या सर्व ग्रामस्थांच्या पुढील मागण्या आहेत. एक, पिण्याच्या पाण्याच्या चार इंच लाईन कनेक्शन तात्काळ करून घ्यावे. दोन, एक गुंठा पी ए पी प्लॉट आजच्या आज ताबा मिळावा. तीन, थकीत ग्रामपंचायत टॅक्स ग्रामपंचायत खात्याला जमा करावा. चार, चिंचोली काटीतील नापीक जमिनीची शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तात्काळ मिळावी. पाच, एम I D सीच्या मालकीच्या इमारतीचा नव्वद लाख रुपये असलेला कर जो की थकीत आहे तो आजच्या आज जमा करावा. आपण दिलेल्या उपअभियंता साहेब आय अकरा तेहतीस दहा दोन हजार पंचवीस सन पत्र चौदा मे दोन हजार पंचवीस आणि क्रमांक आय अकरा पाचशे सहासष्ट दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस याच्यापर्यंत मधून आपण आम्हाला समाधानकारक लेखी आश्वासन दिलेले नाही. त्यामुळे आम्ही ग्रामस्थ आमचे बेमुदत धरणे आंदोलन मागण्या पूर्ण होईपर्यंत चालूच ठेवत आहोत. धन्यवाद. आपले विश्वासू ग्रामपंचायत चिंचोली काटी समस्त ग्रामस्थ. श्री मंगेश हनुमंत बोलके.
ग्रामपंचायत चिंचोली काटी गावातील नागरिकांना पंधरा ते वीस दिवसातून पाणी मिळत आहे असा त्यांचा आरोप आहे. चोवीस तास पाणी मिळायला पाहिजे त्यांच्या अशा मागण्या आहेत. त्याच्यानंतर त्यांच्या काय जमिनी इथं इथल्या स्थानिक जमिनी एम I D सीमध्ये गेलेल्या आहेत, त्या बदल्यामध्ये त्यांनी एक गुंठा जागा त्या संदर्भात त्यांनी पैसेसुद्धा त्याला भरलेले आहेत नियमानुसार, त्यांचं मिळायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की त्यांचे वीस वीस एकवीस बावीस आणि पंचवीस टॅक्स त्यांनी एम I D सीला जो आहे भरलेला आहे, त्यांना मिळायला पाहिजे. ग्रामीण ग्रामपंचायत स्थानिक स्वराज्य संस्था आहे, त्याला उत्पन्न कुठलं येणार आहे हे करायला पाहिजे. तसंच स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामपंचायत असल्यामुळं इथं हद्दीमध्ये जे एम I D सीचे कारखाने, उद्योगधंदे एम I D C आहेत, त्यातून जे प्रदूषित पाणी आहे त्या संदर्भात त्यांनी ॲक्शन घेतली की ह्या पाण्यामुळं वातावरण नागरिकांचं आरोग्य धोक्यास येतं आहे, त्याच्यावर नापीक जमिनी होत्या तयार आणि ही कुठंतरी थांबलं पाहिजे. ह्या संदर्भात त्यांनी उपोषणाला बसले. आज मी त्याला भोसले म्हणून सरपंच आहेत, आम्ही त्यांच्या संदर्भात बोला.
नागरिक नागरिक मी महेश भोसले, अ, चिंचोली काठीचा एक नागरिक.
बर.
आज आम्ही एम I D सीला पत्र दिल्या पद्धतीनं एकवीस तारखेला अ, बेमुदत उपोषणाला या ठिकाणी बसलो आहोत. आमच्या मुख्य मागण्या आहेत, आमच्या गावाला पंधरा ते वीस दिवस पाणी मिळत नाही, ते पाणी रेग्युलर दररोज मिळावं आणि आमच्या गावाला जी सध्याची जी पाईपलाईन कनेक्शनची पाईपलाईन आहे ते अडीच इंचाची आहे, तर ते आमच्या गावची लोकसंख्या आता वाढलेली आहे. मागील वीस पंचवीस वर्षापासून जी लाईन आहे ती आता वाढवून चार इंचाची लाईन मिळावी हा आमचा मुख्य त्यांच्याकडे मागणी आहे. त्याच्यासोबत आम्ही मागील बारा ते पंधरा वर्ष झालं पी ए पी प्लॉटसाठी अर्ज केले आहे. प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन म्हणजे अल्पभूधारक शेतकऱ्यांना एक गुंठा प्लॉट देणं हे एम I D सीला बंधनकारक आहे शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्यामुळे, तर तो प्लॉट अद्याप आम्हाला मिळालेला नाही आहे. त्या प्लॉटसाठी आमचं हे आंदोलन चालू आहे. तसेच आमचा दोन हजार वीस एकवीस ग्रामपंचायत चिंचोली काठीचा टॅक्स सध्या एम I D सीकडे थकीत आहे, तर तो एम I D सीनं आम्हाला लवकरात लवकर द्यावा, हा अदा करावा.
सर्व कंपनी जमा केला आहे. हां, बरं, अदा करावा.
त्याच्यासोबत आमच्या चिंचोली काठी गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी केमिकल कंपन्यांच्या नापीक कंपन्यामुळे नापीक झालेल्या आहेत, दूषित पाण्यामुळे नापीक झालेले आहेत, तर त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळली पाहिजे, हा आमचा आमची त्याच्यातली एक मुख्य मागणी आहे.
दूषित पाण्यामुळे
तसेच आमच्या गावाला चोवीस तास पाणी ही पण त्याच्यातला एक अजेंडा आहे. या सर्व गोष्टी आम्हाला मिळाव्या यासाठी आम्ही आज सर्वांनी धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.
त्या नापीक जमिनी बनले, परंतु दूषित पाण्यामुळं नागरिकाचं आरोग्य जर धोक्यात आलं आहे, त्याच्यानंतर जनावरांचं धोक्यात आलेलं आहे आणि संबंधित कंपनीची जबाबदारी असते की ते नियंत्रण असते एम I D सीचं की कुठल्या कंपनीत दूषित पाणी आहे, त्या पाण्यामुळे लोकांचं आरोग्य धोक्यात, त्याच्या तक्रारी इकडे आल्या, त्याचं उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्यांच्यावर का का जबाबदारी ते टाळू शकत नाहीत. तसंच इथं आज चिंचोली काठी येथील ग्रामस्थ तसंच नागरिक आणि सरपंच सरपंच सर्वसाधारण एक शंभर लोक इथं उपोषणाला बसलेले आहेत. तरी ह्याची दखल प्रशासन घ्यायला पाहिजे. पुरुष प्रशासन यंत्रणा, पोलीस अधिकारी, एम I D सीचे अधिकारी इथे येऊन भेटलेले आहेत. जोपर्यंत ह्या प्र ह्यांचं मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषणाला हटणार नाहीत असं त्यांचं मत आहे, त्या ठाम आहेत. तरी ह्याबाबत ह्याची खबरदारी घेऊन संबंधित एम I D C अधिकाऱ्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संपर्क साधावा आणि उपोषणकर्त्याला भेट देण्यास प्रवृत्त करावं असं त्यांचं आमच्यातर्फे विनंती. आणि आमचा पाठपुरावा करण्यात येईल पोलीस टाइमतर्फे. जोपर्यंत ह्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत ह्या पाठपुरावा करण्यात येणार नाही. ओके, पोलीस टाइम क्राईम
आणि आम्हाला जो पण न्याय मिळत नाही तो पण आम्ही इथून हटणार.
आणि आम्ही उठणार नाही, आंदोलन सोडणार नाही. आमचं बेमुदत धरणे आंदोलन
मागण्यावर ठाम आहेत ते. आणि विशेष म्हणजे खबरदारी, आमरण उपोषण आहे.
आमचे हक्काचे पाणी न देणाऱ्या एम I D C अधिकाराचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
केमिकल कंपन्यामुळे नापीक जमिनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
चिंचोली काठी ग्रामस्थांच्या एकजुटीचा विजय असो. चिंचोली काठी ग्रामस्थांच्या एकजुटीचा
विजय असो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.